यांनाच विजयी करा. कमळ, कमळ, कमळ.
गावाच्या माध्यमातून आमच्या रहाटणी गावच्या वतीनं एवढं आश्वासन देतो की 70% प्लस गाव केल्याशिवाय आम्ही राहत नाही एवढं. आणि यानंतर तुम्ही धैर्यशील दादा असतील, विक्रमबाबा असतील, तुम्ही असाल, पूर्णपणे ताकदीनं आमच्या गावाच्या पाठी राहाल. आमच्या तरुण कार्यकर्त्याला सर्वांना, महिला वर्गांना ताकदीनं उभं राहाल, आमच्या पाठीमागे ताकदीनं उभं राहाल एवढी अपेक्षा करतो.
विकास कामाच्या माध्यमातून, वेगवेगळ्या योजना राबवण्याच्या माध्यमातून आणि प्रामुख्यानं 10 वर्षापूर्वी या देशाचे नेतृत्व आपले यशस्वी युगपुरुष पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या हाती आलं आणि त्यांच्या माध्यमातून आपण केंद्राच्या असंख्य योजना या गावामध्ये राबवण्याचा प्रयत्न केला. 2014 साली महायुतीचं शासन तिथं आलं होतं. आपले नेते देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून आणि अलीकडच्या 2.5 वर्षामध्ये नव्यानं पुन्हा आलेल्या महायुती सरकारच्या माध्यमातून ज्या ज्या योजना शासनानं आपल्या लोकांसाठी तिथं राबवल्या, जाहीर केल्या, मग त्या महिलांसाठीच्या असू द्या, माझ्या शेतकरी बांधवांसाठी असू द्या, युवकांसाठी असू द्या, त्या सगळ्या योजना इथंपर्यंत पोहोचवण्याचं काम जिल्हाध्यक्ष धैर्यशीलदादा कदम असतील, मनोजदादा कदम असतील, मनोजदादा घोरपडे असतील, यांच्या सहकार्यातनं आम्ही ते करू शकलो. त्यांनी ज्या ताकदीनं विश्वासानं कामं मागितली आणि आपण जी कामं त्यांना दिली, ज्या योजना आपण राबवल्या, त्याचबरोबरीनं आपल्या महायुती सरकारनं माझ्या लाडक्या बहिणीसाठी जी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना राबवली, शेतकऱ्यांसाठी वीज माफ केली, विजेचं बिल माफ केलं, अशा असंख्य ज्या योजना राबवल्या गेला त्याचा परिपाकमध्ये म्हणजे आता अत्यंत आत्मविश्वासानं जे आप्पा बोलू शकले की कमीत कमी 70% आम्ही गाव घेऊन दाखवणारच आहे, तो त्याचाच एक.
आपल्या इंडियात भाजपच पाहिजे, दुसरा दुसरा कुठला आला नाही पाहिजे. काँग्रेस तरी काँग्रेस कापून जाळ टाकतो औषध.
बरोबर बरोबर. ते सुद्धा या प्रक्रियेमध्ये असावे. 2014 साली, 2019 साली धैर्यशील दादा लढले, मनोज दादा लढले, तिरंगी लढत झाली आणि तिथंच आपला घात झाला. आपल्या विरोधी उमेदवाराला या दोन उमेदवारापेक्षा कमी मतं असताना सुद्धा ते उमेदवार इथं निवडून आले. 15 वर्ष झालं ते इथं आपल्यावरती आमदार म्हणून काम करतायत. पण या काळामध्ये आप्पा या रहाटणीचा पाण्याचा प्रश्न या आमदारानं किती सोडवला हे तुम्हाला मला विचारलं तर तुम्ही निश्चितपणे त्याचं उत्तर नकारात्मक देऊ शकता.
पाण्याच्यासाठी रात्रंदिवस तुम्ही फोन करताय, जेसीबी आणताय, फोडताय, केसेस दाखल होत आहेत. रात्री 12-1 वाजता दादा आपण वडगावमध्ये पण तेच काम करतो आणि सकाळपासून आम्ही फिरतोय. पाण्याशिवाय आपल्या भागामध्ये प्रश्नच नाही. विकास कामं मागे पुढे होतील, परंतु आपला सगळ्यात महत्वाचा जो प्रश्न आहे तो पाण्याचा प्रश्न आहे. आणि मनोज दादा, आपण आमदार तर होणारच आहे, यात कुठली शंकाच नाही. गावाच्या गावं या उत्तर मतदारसंघातील गावाच्या गावं आता परिवर्तनाच्या दिशेनं वाटचाल करत आहेत. प्रामुख्यानं सगळ्यात मोठं परिवर्तन हे कराड तालुक्यामध्ये होताना दिसतंय. गावाच्या गावात सगळी एकवटायला लागलीत आणि ही इलेक्शन, ही निवडणूक नेत्यांच्या हातामध्ये राहिली नाही, ही निवडणूक जनतेच्या हातामध्ये घेतली. आणि रहाटणीमध्ये माझ्या जनता, माझ्या माता भगिनी, जे आपण आता विश्वास व्यक्त केला, नेहमी आपल्याला कुठेतरी थोड्याफार फरकानं मागं पुढे राहावं लागतंय, ते आता राहावं लागणार नाही आणि तुमची मान ताट होईल अशा पद्धतीचं मताधिक्य तुम्ही मनोजदादाला देणार आहे. आणि मनोजदादांचं चिन्ह आहे कमळ. कमळ या चिन्हापुढील बटन दाबून त्यांना प्रचंड मताधिक्यानं तुम्ही विजयी करा.
तर 50 मताची जंगलवाडी जरी असली तरी त्या ठिकाणी जाऊन जाऊन येतोय, कारण एखाद्याकडून कानानं ऐकणं कार्यकर्त्याकडून आणि आपण डोळ्यानं पाहणं त्यामध्ये फार मोठा फरक आहे. आज आता पदयात्रा केली, गावातली आपल्याला रस्त्याची परिस्थिती कळते, गटरची परिस्थिती कळते, लोकांचं आर्थिक जीवनमान काय आहे ते लक्षात येते. आणि हे असताना आज आपल्याला आपलं 5 वर्षानंतर, नाहीतर रोज मी 35-40 किलोमीटर चालतोय. 17 गावात गेलं तर 2 म्हणलं की 2 किलोमीटर जरी म्हणलं तरी झालं. वर्ष घेणार नाही तर त्याच्यावर सोल्युशन 100% 5 वर्षामध्ये आहे. आज आपण चोरासारखं जायचं, जेसीबीनं पाट फोडायचा, पाणी आणायचं, पुन्हा केस दाखल होती, परत कोर्टात हेलपाट मारायचं. त्याच्यासाठी परमनंट सोल्युशन काढण्याचं नियोजन आम्ही शासनामध्ये बसून करू. त्यामध्ये धैर्यशील दादा असतील, मी आहे, जयकुमार गोरेभाऊ आहे. म्हणजे या माध्यमातून जे काय आत्ता ही जी चाललंय, शेती हिरवीगार दिसती का तर दिसती, पण तुम्हाला रितसर द्यायच्याऐवजी चोरून द्यायचं, ही कुठली पद्धत? पाणी तर मिळतंय, मिळत नाही असं नाही, पण चोरासारखं त्याला ताटमानीनं घेऊन आपण ती पाणी, त्यासाठी जी काय लागणारी ताकद आहे ती या ठिकाणी 100% आपण लावू. आपली भूमिकाच या ठिकाणी अशी आहे की महायुतीच्या दिशेनं जाणं म्हणजे तुम्ही पाण्याच्या दिशेनं जाणं असा विषय आहे.
महाआघाडीच्या दिशेनं जाणे म्हणजे तुम्ही दुष्काळाच्या दिशेनं वाटचाल करणं अशा पद्धतीची परिस्थिती आहे. कारण राजेशापूरला त्यांनी सरळ सांगून टाकलं, मी काय तुम्हाला पाणी देऊ शकत नाही, तुमचं कप बशीसारखं आहे. अरे कप बशीसारखं असायला तिथं पाटण परत पाक शेंड्यावर पाणी 100 मीटरवर नेऊन सोडलं. चोऱ्याची जनता ओरडून दमली 25 वर्ष, आम्हाला पाणी द्या. 50 मीटर पर्यंतची स्कीम केली, तिचा काय उपयोग नाही. आपापल्या स्कीम प्रत्येक शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी नेलेल्या आहेत. आता ती परवा आम्ही पण ह्यो एक नंबर जे आहे ते पश्चिम महाराष्ट्रामध्ये एक नंबरनं ही सीट पडण्यासाठी आहे. त्या दिवशी 13 तारखे आपली 23 तारखेला आपण मतमोजणीला जाऊ, त्यावेळेला खाली पट्टी आली पाहिजे मतमोजणी झाल्यानंतर की पश्चिम महाराष्ट्रात एक नंबरनं आमदार बाळासाहेब पाटील हे पडले. आणि त्यांचं कर्तृत्वच त्या पद्धतीचं आहे. त्यामुळं लोकांनीच आज हे इलेक्शन जनतेनं हातामध्ये घेतलेलं आहे. हे इलेक्शन ना माझ्या हातात राहिले ना बाळासाहेबांच्या ना कोणाच्याच राहिले. लोकांना बदल हवाय. 25 वर्ष म्हणतात लोक सहन केलं. तसं तर लोकांनी 14ला बी बदल करण्याचा प्रयत्न केला होता आणि 2004ला पण केला होता. 9ला आपल्याला प्रेम म्हणजे आम्हाला आलं होतं असं म्हणायला हरकत नाही. पण आम्ही 1.5 वर्षात समोर ओळखलं की हे बिनकामाचं आहे. पण बाकीची 2014ला तिरंगी लढत झाली, विरोधात 1 लाख मतं होती, ह्यांना 78 का 76 हजार मतं होती. 19ला बी तशीच परिस्थिती, म्हणजे लोक कुठेही चुकली नाहीत. परंतु लोकांना वाटत होतं की या ठिकाणी समोरासमोर लढत होणं गरजेचं आहे. आणि त्या दृष्टिकोनातून धैर्यशील दादांनी एक फार चांगली भूमिका या ठिकाणी घेतली. फडणवीस साहेबांच्या शब्दाला आम्ही मान दिला दोघांनी आणि त्या माध्यमातून दादांनी या ठिकाणी मन मोठं केलं आणि या ठिकाणी समोरासमोर लढत झाली. तुम्हाला कमळ चिन्ह पण पाहिजे होतं. आज 25 वर्षानंतर आपल्याला कमळ चिन्हावर मतदान करायला मिळतंय, जसं लोकसभेला होतं तसं. आणि फार मोठा उठाव या कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये झालाय आणि त्या माध्यमातून आज आपल्याला कमळाच्या चिन्हावर या 20 तारखेला 2 नंबरला आपलं चिन्ह आहे. त्या चिन्हाच्या समोरचं बटन दाबायचं आणि ते आपण माता भगिनी तर आहेतच, आमच्या लाडक्या बहिणी, तुमचं 50% काम आधीच झालेलं आहे. 50% मतं बाजूलाच पार करून घ्या, ते मिळणारच आहे. आणि ते तसे गृहमंत्री आहेत, त्यामुळे बाकी चाप पण लागणार आहे दाजीसनी सुद्धा. त्यामुळे दाजी बी एका रेषेत चालणार आहे. त्यामुळं तुम्हाला आता युवक तर तुमच्या बरोबरच आहेत, माता भगिनी बरोबर आहेत आणि ही सगळी ताकद असल्यावर आपल्याला फार चांगल्या पद्धतीचं मताधिक्य या रहाटणीमध्ये सुद्धा मिळणार आहे आणि ते द्याल अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो.